सण हा अत्यंत उत्साहानं आज साजरा होत आहे. कालही होलिकोत्सव पार पडला, आज शिमग्याचा उत्सव आहे आणि या होलिकोत्सवाच्या निमित्तानं, धुलिवंदनाच्या निमित्तानं ज्या वाईट प्रथा आहे, परंपरा आहे, समाजामधल्या ज्या घातक आता अशा स्वरूपाच्या वृत्ती आहेत त्या जळून खाक व्हाव्या अशी अपेक्षा आहे. आज जर चित्र पाहिलं, सामाजिक चित्र पाहिलं, राजकीय चित्र पाहिलं तर अत्यंत भीषण असं स्वरूपाचं वास्तव त्याच्या माध्यमातून काही ठिकाणी निदर्शनास येत आहे. रंग राजकीय गडद झालेले आहे. एकमेकांच्या अंगावर केव्हा कोण कसा रंग उधळेल आता काही सांगता येत नाही. आणि ह्या रंगांमध्ये असं झाले की होळीचे रंग नाही आहे, विषारी रंग आहे. एकमेकांविषयीच्या द्वेषभावनेचे रंग आहे, एकमेकांना खाली पाहण्याचे रंग आहे. कोण कसा माझ्यापेक्षा कमी राहील अशा स्वरूपाच्या प्रवृत्ती वाढलेल्या आहे. आणि मला वाटतं राजकारणाचं चित्रच आज वेगळं आहे. पूर्वीचं राजकारण आणि आजच्या राजकारणामध्ये आमूलाग्र बदल झालेला दिसतोय.